रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील सालेबर्डी गावाजवळ मोटरसायकल अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास सालेबर्डी गावाजवळ दिनांक 27 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान संजय ताराचंद भेंडारकर, वय 37 वर्षे, राहणार तेलनखेडी, तालुका गोरेगाव आणि त्यांची पत्नी शर्मिला भेंडारकर, वय 33 वर्षे, हे मोटरसायकल क्रमांक MH 35 AY 2867ने नागपूरकडून गोंदियाला जात असता सालेबर्डी गावाजवळ त्यांची मोटरसायकल अनियंत्रित होऊन डिवायडरला धडकली. त्यात संजय यांच्या पायाला आणि शर्मिला यांच्या पायाला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.